नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज सकाळी सकाळी चाललो होतो मी आमच्या माळावरती. तर आज आम्ही या माळावरील या सर्व 100 पेंढ्यांना आम्ही डोक्यावरच खाली नेणार आहे. मग आम्ही लगेचच आमच्या या पेंढ्यांना दोऱ्यामध्ये बांधून खाली न्यायला सुरुवात केली. पहा, या सर्व प्रकारच्या दोऱ्यांमध्ये बांधून आम्ही या सर्व पेंढ्यांना आता खाली नेणार आहोत. सर्व पेंढ्यांना खाली नेल्यानंतर मी आलो आमच्या क्रिकेटच्या पिचवरती. तुम्हाला तर माहीतच आहे आमच्या क्रिकेटच्या पिचवर किती मोठा खड्डा पडला होता. त्यामुळे मी या खड्ड्याला अशा प्रकारे माती आणि दगडी टाकून संपूर्णप्रमाणे सपाट करून घेतले. यानंतर यातील दगडी व माती पुन्हा कुणाच्या पायाला लागू नयेत, त्यामुळे यावर पाणी टाकून यांना पूर्णपणे दाबून सुद्धा घेतले. आणि आता शेवटी पहा, ही क्रिकेटची पिच किती सुंदर आणि सपाट दिसू लागलेली आहे. आज येथे आम्ही खूपच महत्त्वाचे क्रिकेटचे सामने खेळणार आहोत. आणि यानंतर आम्ही आलो आमच्या माळावर क्रिकेट खेळण्यासाठी आपली ही बॅट बॉल घेऊन. क्रिकेटची मॅच सुरू होण्याआधी आम्ही हा टॉस उडवला आणि हा टॉससुद्धा मीच जिंकलो. मी काटा मागितला होता आणि काटा पडला आणि टॉस जिंकून मी पुन्हा एकदा घेतली गोलंदाजी.
ఛీ! ఎందుకురా నీకు ఏసు బతుకు? ఛీ! ఎందుకురా నువ్వు బతుకుతావు?
मी घेतलेला हा निर्णय आमच्या टीममधील कोणालाच अजिबात आवडला नाही आणि ते मला म्हणू लागले,
जो कुछ तू कर रहा है ठीक नहीं कर रहा है. I don't like this.
मग मी त्यांना नीट समजावून सांगितले की
अगर आप पहले जीतते हैं और फिर हारते हैं तो आपकी हार याद रहेगी, लेकिन हार के जीतते हैं तो जीत याद रहेगी. History only remembers how you finished.
3, 2, 1, go!
त्यांची सुरुवात खूपच खराब झाली आणि त्यांची पहिलीच विकेट 0 रनांवरती पडली.
I'm about to get the key to the city. Paddock, like, forgetting out the coupe at the lot. Told fuck 12, fuck SWAT. Busting all the bells out.
यानंतर मी सर्व टीमला आमच्या बाउंड्रीवरच उभे राहायला सांगितले, कारण आता खूपच जास्त मोठे लांब लांब सिक्स मारणारे हिटर येणार होते. याच्या रडारमध्ये बॉल येऊ नये यासाठी मी जास्तीत जास्त स्पिन करण्याचा प्रयत्न करत होतो, पण तरीही अशा प्रकारच्या शक्तिशाली शॉटमुळे आणि आमच्या प्लेअरकडून झालेल्या खूपच खराब अशा गचाळ क्षेत्ररक्षणामुळे त्यांना पहिले 4 रन मिळाले. पण यानंतर मात्र मी माझ्या फिरकीच्या जाळ्यात त्यांच्या टीमच्या मुख्य प्लेअरला अडकवलेच. आता मी आमच्या टीमच्या नजरेमध्ये खूप मोठा सुपर हिरोच झालो होतो. यानंतर त्यांच्या टीमचा विकेटकीपर हर्षदने त्याची आक्रमक खेळी सुरू केली आणि खूपच तडाखेबाज शॉट मारायला त्याने सुरुवात केली. हर्षद आऊट झाल्यानंतर दादू मैदानात खेळायला आला आणि त्यालासुद्धा मी तिसऱ्या बॉलवरच अशा प्रकारचा एक उत्कृष्ट असा झेल घेऊन लगेचच आऊटसुद्धा केले. आणि यानंतर त्यांच्या टीमचा शेवटचा खेळाडू राजवीर बॅटिंगसाठी आला आणि त्याने मला पहिल्या चेंडूवरती असा सिक्स लावला.
आणि याच्याच पुढच्या बॉलवर मी त्याचा पळत पळत एका हाताने खूपच मस्त कॅच घेतला. त्यांची संपूर्ण टीम 41 रनावरतीच ऑल आऊट झाली आणि आमच्या टीमची सुरुवात ही मनूदादाच्या एक जोरदार अशा सिक्सने झाली. तो आऊट झाल्यानंतर शिवतेजची बॅटिंग आली आणि शिवतेजने मात्र पहिल्या चेंडूवरती एक जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न केला, पण तो कॅच आऊट झाला. शिवतेज आऊट झाल्यानंतर मी बॅटिंग करायला आलो आणि पहिल्याच बॉलवर मी आऊट होता होता कॅच माझा सुटला आणि मी रनआउटसुद्धा झालो नाही. या मिळालेल्या जीवनदानाचा मी पुरेपूर फायदा करून घेतला आणि लगेचच माझी पॉवरफुल बॅटिंगला सुरुवात केली. आज तर मी खूपच जास्त फॉर्ममध्ये आलो होतो, त्यामुळे मी कुठल्याही बॉलला अशा प्रकारे सिक्स मारण्याचा प्रयत्न करतच होतो. आणि हा शेवटी इनसाइड आउट ओव्हर कव्हर एक शानदार सिक्स मारून मी आमच्या टीमला जिंकूनच दिले. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.